कसे आहात तुम्ही?
तर त्याच्या अगोदर क्रिस्पी आणलंय ताईने.
आमच्या ताईच्या जीवावर आम्ही KFC खातो.
मित्रांनो, बकरा बघा पूर्ण. मित्रांनो, चिंबोऱ्या बघा, तुम्हाला दाखवतो. त्या बघा मित्रांनो, भरलेले आहेत एकदम. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं साहिल ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आम्ही चाललोय एकविरेला परत एकदा. आता पैशावाला ग्रुप चाललाय आणि इथं आपली पोरं काल रेसल केली, तर श्रेयसच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितला. आणि सगळी पोरं थांबले आता रेसललाच आणि आपण निघतोय. ती गाडी आहे ना, ती गाडी चालवणार आहे आपण मधोकाची नवीन गाडी आणि ती गाडी घेऊन जाणार आहे आपण एकविरेला. तर चला, कंटिन्यू ब्लॉगमध्ये जॉईन राहा, मजा येईल ब्लॉगमध्ये. पैशाला ब्लॉग आहे, तुम्हाला आवडतो मला माहिती आहे. चला, काय काय घेतलं तुम्ही ते पण बघा. एक तर गोष्ट सिक्रेट आहे, ती तुम्हाला समजेल नंतर. चला, जॉईंट राहा, भेटूया आता पुढे निघू जाऊ. तर मित्रांनो, आता पाया पाडायला आलो आपण मंदिरात आपल्या आणि नंतर आपण निघू इथून. टेम्पो पण फायनली सामान विमान भरून रेडी आहे, बाटले बिटले. चला, भेटू नंतर या आपण.
तर मित्रांनो, हे चाललेत गावात आम्ही वगैरे. चला, आपण भेटू पुढं आणि निघताना भेटू. चला, तर थोडं बँड वाजवतो आणि निघू. चला तर मित्रांनो, आम्ही निघतो आता. थोडं बँड वाजवतोय आणि आपली पोरं जमलेत रेसलला. आजपासून दहीहंडी पण कालपासून चालू आली. तुम्ही श्रेयसच्या ब्लॉगमध्ये बघा. आणि चला, आता थोडं बँड वाजवतो आणि निघतो. चला, आता निघायचं आहे मस्त आहे की. आतिश पण येतोय आपल्याबरोबर, आपल्यासोबत. आतिश, दोन शब्द काहीतरी बोलणार? फर्स्ट टाइम येतोय पैशावाल्यांबरोबर, फर्स्ट टाइम येतोय.
फर्स्ट टाइम चाललोय. बघू आता त्यांची एन्जॉय कशी असते, काय असते. फार्म हाऊसला पण त्यांनी जाम एन्जॉय केली.
फार्म हाऊसची एन्जॉय बघितली आणि आता एकविराची एन्जॉय बघायची.
आम्हाला एकविरासाठी पण बोलवलं आहे, तर बघू आता कसं काय आहे. आता आमची दहीहंडीची रेसल पण आहे, तर रेसलला बघा सगळे भैया आलेले आहेत रेसलला.
सगळे भैया.
हा.
रेसलच्या बद्दल काय बोलणार भैया?
हो, यादव भैया.
श्रेयस यादव, आतिश वर्मा. चला, आपण भेटूया आता पुढं. आता निघतो मस्तपैकी, वाजवतो थोडा आणि निघू. चला तर मित्रांनो, आपण पैसेवाल्यांना विचारू दोन शब्द. चला, आता आपण कुठे चाललोय?
आमच्यामध्ये अशी मजा ताट मारते बिचारी. ही गेल्याशी आम्हीची मजा घेत होती.
हा, म्हणून आज आम्ही तिची मजा घेतो.
नाही, आम्ही मजा नाही घेत, आम्ही घेऊन घेतो.
आता आपण चाललो कुठं?
एक
ना, आम्हाला तिला टाकून जायची वाटत नाही.
<laughs>
म्हणून आम्हाला इतका टाइम झालाय, तिच्या मुलं
आम्ही 3 वाजता निघतो, पण या टायमात 6 वाजता निघतो.
का ताशूसाठी तिला बघत राहिलो.
गजब बेइज्जती है।
सामान
गाडीचं सामान दाखव अशी ताशू बोलते.
आता आता यांची चर्चा झाली.
ठीक आहे, ताशू निघेल निघेल, तिकडे निघलीच नाही. आम्हाला टाइम झाला, चला.
आणि इथं सामान बिमान भरलंय आता. चला, भेटू पुढं आपण. दामे आली बघा.
कपडे घेऊन आले रे, आवडा हसायला विचार करतात किती हसायला.
दामे कशी आली? कोण दिसते दामे आली तर?
कोण नाही, कोण नाही.
बॅगेवरती ठेव आता इथंच.
ती आली तर आम्हाला खुशी झाली. आमच्या चेहऱ्यावर स्माईल आली.
एकदम खुशी.
तर मित्रांनो, आता वाजून झाला. चष्मा बिस्मा घालून मस्त आहे की. चला, आता निघतो आम्ही. आता टेम्पो पण भरलाय आणि चला, काय म्हणणार?
भेटू एकविरेला.
हा, चला, फुल एन्जॉय. चला, एकविरेला भेटू. गाडी पण रेडी आहे. आता आम्ही बसतील सर्वजण, आपण निघू. चला, भेटू पुढे. तर मित्रांनो, आम्ही निघतोय. आता टेम्पो पण भरलाय ऑलमोस्ट आणि आम्ही निघू आता मस्त की आईच्या भेटीला, आपलं मंदिर. तर चला, भेटू पुढं. मित्रांनो, आम्ही नवीन आमची पोरगी बघा, काय गपदुल बघत बसले. आता सर्वजण निघतो. चला, बसा सगळे, चला चला, निघू, भेटूया पुढं. इथं दूध आलो, गाडी पण नाही सुटली, मी इथं बसले तरी.
ताशी यायला त्यांना जमवून चार गाड्या निघल्या.
आम्ही आता पत्री पूल पण नाही क्रॉस केला,
कसे आहात तुम्ही?
तर त्याच्या अगोदर क्रिस्पी आणलंय ताईने.
आमच्या ताईच्या जीवावर आम्ही KFC खातो. बघा, बघा.
क्रिस्पी आणलेत. आता चला, आम्ही निघतो. आता आपण पत्री पूल पण नाही क्रॉस केला, त्याच्या अगोदर क्रिस्पी आलाय खायला. चला, भेटू पुढं आपण. तर मित्रांनो, इथं थांबलो आम्ही बिर्याणी घ्यायला. हे बघा, बिर्याणी आले. ए आम्ही बिर्याणी बघितली आहे. कोण खाला होता? ए काय आहे हे? हे आतमध्ये घे.
बिर्याणी खाएंगे.
ए. मित्रांनो, बघा बिर्याणी. बिर्याणी आहे का ये?
बिर्याणी, बिर्याणी,
तर मित्रांनो, यो काय आहे काय माहिती नाही आपला, काय आहे ते माहितीच नाही. बघू आता. चला, भेटू पुढं. तर मित्रांनो, तिथं चिल्लावटी जास्त आहे म्हणून तुझ्या ताई आता घेतलं काय पिन घेतलं तर स्टिकरची. चला, भेटू आता बिर्याणी घ्यायला. तर मित्रांनो, आम्ही थांबलो आता हॉटेलमध्ये. आता काय उद्या काही घ्यायला आलो पण चिकन लपेट आता घ्यायला आलोय आणि पोरी तर सगळे तिकडे बसल्यात. पहिले आपण घेतली ती मटणाची बिर्याणी. म्हणजे मित्रांनो, चिकन पण झालंय लपेटा. चला, आता भेटू. चला, आता एकविरेला भेटू डायरेक्ट. मित्रांनो, आता निघतोय आम्ही डायरेक्ट. आता एकविरेला भेटू. थोडं बिहाइंड सीन दाखवू, म्हणजे रात पण झाली. बघू किती भेटतात बिहाइंड सीन घेऊ घ्यायला. भेटू का डायरेक्ट एकविरेला. आता बघला तुम्ही काय काय घेतला, मटणाची बिर्याणी, परत आपला चिकन लपेटा हॉटेलमधून, क्रिस्पी खाली पहिले. तर चला, भेटू आता पुढे. या, आपण हायवेला भेटू डायरेक्ट बिहाइंड सीनमध्ये. चला. काही बघा, तिथं काहीतरी घ्यायला गेले अजून पोरांसाठी.
काहीतरी घ्यायला गेली म्हणजे काय पैसे वाला ग्रुप काय साधा आहे का मित्रांनो? फुल पैसा, फुल पैसा. आणि चला आता भेटूया रे पुढं. तर मित्रांनो, आम्ही आजच्या गाव पोहोचलो आणि आता विला घेतोय यो, पण याचा नंबर नाही भेटत आहे. हौशी थांबलो आम्ही. गाड्या आमच्या
आवरी भारी आहे बसलेलो.
सर्वजण आहेत, पोचलेत. चला दुसरा विला बघतोय, यो नाही भेटला, भेटूया दुसऱ्या विलामध्ये. चला विला भेटला ना तेव्हा भेटूया. तर मित्रांनो, फायनली आम्हाला 1 वाजता विला भेटलाय. आपल्या मागं येतो मंग्या भाऊ. मंग्या भाऊ, 1 वाजता विला भेटल्याबद्दल काय बोलणार?
बोला. हो, काय म्हणजे अक्षरशः शोधून शोधून वैतागलो, शेवटला भेटला, चांगला भेटला.
वैतागलो शाम.
स्विमिंग पूल पैकी सर्व आहे आणि साईडला आहे मस्त, पण लय उशीर गेला, 2 तास गेले यायचं मूड पण झालं.
यो मित्रांनो, या लाईटा दिसतात ना, यो आपल्या आईचा डोंगर आहे आणि त्यालाच लागलेला आपला स्विमिंग पूल आहे इथं आणि यो अख्खा विला
दादा, स्विमिंग पूल दाखवून.
आहे. चला आता भेटू आपण पुढं. आणि आमची बुवा सामान उतरते आता. बुवा काय बोलणार ब्लॉगमध्ये? एक शब्द बोल. ती काय नाही बोलत, लाजते. चला भेटू पुढं. मित्रांनो, रूममधला किचन, इथं जेवणाचा आता तयारी चालू आहे. काय आहे जेवायला? यो चिकन लपेटा. चला भेटू पुढं. मित्रांनो, आमचा बोकड चाललाय. बोकड बोकड चालला आतमध्ये. बघूया खोलला ना तेव्हा भेटू. तर काही आम्ही घेतला रूम फायनली. तर तुम्हाला दाखवतो सर्व काही रूमची टूर वगैरे. आणि आमची गाड्या ह्या बघा, सामान उतरतात अजून. आणि ह्यो आमचा रूम. बोला कसं आहे रूम? थोडा लेट पण थेट. हा बोलूच घ्या भाई बिंदास. झोप तू झोप, तुझं जेवण बिवण झालं एकदम, झोपून जा तू. ह्यो आमचा रूम आहे जेंट्सचा आणि इथं आमच्या लेडीज. कसा वाटला रूम दामी? कसा वाटला सांग एकदा. आता इथं जेवणाचं चालू आहे. जेवण चिकन गरम करतात हे. आणि इथं चिंबोऱ्या.
या ना, या बघ या.
मित्रांनो, चिंबोऱ्या बघा, तुम्हाला दाखवतो. या बघा मित्रांनो, भरलेले आहेत एकदम. आणि चला, म्हणजे दोन्ही पण भरलेले आहेत. महाराज कामं करतो इथं आमची. आणि उद्या समितीकडे आहे डेंगे. आता बघूया आपण पुढं. इथे गरम गरम करतात हे सर्व. आणि बिर्याणी तुम्हाला दाखवतो. तो रूम, हॉल. गोता मग डबल. ही बिर्याणी आमची. सर्वजण बसले. चला, भेटू नंतर आपण. तर मित्रांनो, आता बिर्याणी ओपन करतात आहे. बघूया आता ओपन करताना. जय तुम्ही बसलेत बिर्याणी ओपन करायला. चला, बिर्याणी ओपन करायला. पुरा बकरा मित्रांनो, बकरा बघा पूर्ण तुम्हाला दाखवला तो बिर्याणीचा. हे पोरगी नडते बघ आम्ही नाही. हे कसं वाटते तनुजा, टेस्ट कसे? हे टेस्ट कसे राणी? पूजाई, टेस्ट कसे? पूजाई, टेस्ट कसे? सगळेजण बसलेत. मित्रांनो, आपण आता सर्वांना विचारू कसा लागला बकरा. हे बघा आपण, चला, सर्वजण खातात आहे. तुझ्याही कसा लागते बकरा? बघा राणी बघा आज दे दे जावं यांना, जाऊ दे जावं यांना, जावं यांना. हस्ती दा, हस्ती दा, पाय दिले होत्या. ए बकरा घे मग घ्या. अख्खा बकरा मित्रांनो बघा जावं यांना. अख्खा बकरा.
त्यावेळी बकरा खातच नाही, आपल्या दिलाय. चिकन चिकन खाल्लं मी.
गरम करशील तर खावं मी. अरे गरम कर ना तो, मस्त खाऊ.
हा ले ले योगेश, फुल फॉर्मलाय. मारुत बी फॉर्मलाय आपला. आपला मंग्या भाऊजी वेगळी आपण बकरा खावा तुम्ही सर्वजण. बघूया आता पुढे भेटू चला. तर गाईज आता बघूया आपण काय आहे मावरा, बघू आता चल पटापट. कापरे आहे आज, बकरा खाल्ला बी, आता चिकन पण संपला, गिरवी. आता कापरे 1.5 किलोचा असेल ना कापरी. आणि चिंबोऱ्या आहेत भरलेल्या. आणि इथं किम्मा आहे, मुंडी, वजरी डाल, वजरी डाल आहे मित्रांनो.
म्हणजे ते यंदा ते ना सोमवार आहे ना, ते मटण खात नाही म्हणून ते पापलेट. नाही, तशी पण नाही खात ना तो.
चला आता भेटू नंतर आपण.
1 किलो पापलेट.
1 किलोचा पापलेट ते कापतात.
आले ना आमच्या बरोबर ते.
पहिल्यांदा आले, बघू आता.
झाली पाहिजे.
आपण एक्सपिरियन्स नंतर विचारू कसं वाटलं त्यांना.
पण ते नाराज झालं पाहिजे ना ते.
आणि इथं वजरी डाल आणि आता कापरी कापतात. मित्रांनो, हे सोमवारी चालले आहेत रेणुकाताई तुम्ही. आणि आता बघा हे कापतात हे.
मग तू कापूस कर. त्याने माझ्याशी कापलं म्हणजे.
आता उरांना पूर्ण नाही. ताजा आहे का बघू.
एकदम ताजा आहे.
मित्रांनो, रात्री 3 वाजता आम्ही नाचतो आणि पवायला पण चालले पोरं बघा. ऑलमोस्ट 3:30 वाजले, 3:30, 2 मिनटं बाकी आहेत, 3 बोललो मी. आणि आपले पोरं नाचतात आहे.
ए, पैसे वाले, गरीब नहीं है इधर, पैसे वाले सब, सब पैसे वाले इधर.
अरे भाई, किती पैसे वाढून दिली तो.
तर मित्रांनो, सकाळचे 5 वाजलेत. आता मी ब्लॉग इथंच एंड करतो आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या दिवशी. आईच्या डोंगरावरती जायचं उद्याचा. चला भेटू उद्याच्या दिवशी, तोपर्यंत बाय बाय.